नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपला गुडघे टेकायला लावणार जरांगे पाटील यांचा इशारा. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारला शेवटची संधी असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा थेट इशारा देत शेवटचा अल्टिमेटम दिलाय. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपला गुडघे टेकायला लावणार असा इशाराच जरांगे पाटील यांनी दिलाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं सहावं आमरण उपोषण सुरू झालंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, मराठ्यांच्या कुणबी नोंदींवरून सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण द्या आणि हैदराबाद सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेट लागू करा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी स्पष्ट आहे, मराठ्यांना कुणबी अर्थात ओबीसीतून आरक्षण द्या. त्यामुळे या आमरण उपोषणातून कोणता मार्ग निघतोय का याकडे साऱ्याचं लक्ष आहे.